कोळी पद्धतीने बनवलेलं आहे, घरगुती आहे.
हां, पापलेटची प्राइस काय? ते काय आहे ताई?
भाकरीच्या बदली दोन भाकऱ्या खाणार.
प्रॉन्स स्टिक आहे.
परवडणाऱ्या किमतीमध्ये असेल तरच लोक त्या ठिकाणी भेट देत असतात.
हे टुना फिशचे समोसे आहेत.
ते सर्व मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. ॲक्च्युली अशा प्रकारच्या सी फूड प्लाझामुळे स्थानिकांना सुद्धा रोजगाराची संधी उपलब्ध होते.
आणि प्रेझेंटेशन खूप छान वाटतं.
हां, विचार करा, मी तिथून पुन्हा इथे आलो.
बघा मोठी आहे.
हां, पण रिस्पॉन्स खूप छान आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता वाजले संध्याकाळचे सात आणि आता आपण आहोत मुंबईतील खारदांडा या विभागामध्ये, ज्या ठिकाणी सी फूड प्लाझा सुरू झालेला आहे. हा मुंबईतला दुसरा सी फूड प्लाझा आहे, म्हणजे पहिला होता तो Mahim sea food plaza, जो माहीमच्या समुद्रकिनारी आहे आणि तिथे आपण गेलोसुद्धा आहे, चवसुद्धा चाखली आहे आणि व्हिडिओसुद्धा केली आहे. हा या ठिकाणी दुसरा जो नुकताच सुरू झालेला आहे, म्हणजे मे दोन हजार पंचवीसला. ॲक्च्युली अशा प्रकारच्या सी फूड प्लाझामुळे स्थानिकांना सुद्धा रोजगाराची संधी उपलब्ध होते आणि जे आपल्यासारखे खवय्ये असतात त्यांना या ठिकाणी घेऊन म्हणजे त्या सर्व खाण्याचा आपल्याला आस्वाद पण घेता येतो. तर या ठिकाणी जाऊन आपण जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत, त्याची किंमत कशी आहे, त्याची चव कशी आहे आणि इतर गोष्टी. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा बघा, हा इकडून पूर्ण रस्ता येतोय ना, तो हा कार्टर रोडवरनं रस्ता येतोय. इथे या खारदांड्याच्या इकडे समोर आपण बघू शकतो, या ठिकाणी खारदांडा कोळीवाडा सी फूड प्लाझाचं या ठिकाणी, आणि इथून हा रस्ता येतोय तो हा पूर्ण खारदांडा कोळीवाडा आणि आपण जाणार आहोत ते इथे या समुद्राच्या किनाऱ्यावरती. तर हे बघा, इथे आपण हा बोर्ड बघू शकतो, बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजे बी एम सी तर्फे राबवलेला आहे. इकडे खारदांडा कोळीवाडा सी फूड प्लाझा अस्सल कोळी चवीसाठी या ठिकाणी आवर्जून भेट द्या. तर हे बघा, या ठिकाणी सूर्यास्ताचा टायमिंग झालेला आहे, मस्त सूर्यास्त होतोय आणि इथे समुद्राच्या किनारी हे लाईनीमध्ये सर्व स्टॉल लागलेले आहेत.
इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे वेस्टर्न रेल्वेचं बांद्रा आणि खार या दोन्ही स्टेशनच्या मध्ये हे आहे. तर तुम्ही स्टेशनवरून रिक्षा किंवा बसने इथे येऊ शकता.
हां, सगळ्यात पहिली गोष्ट सांगायचं म्हणजे हा असा निसर्ग बघून मला वरळी सीफेसची आठवण झाली, कारण की कोस्टल रोडमुळे ना ॲक्च्युली सगळं ते नाहीसं झालं आहे त्या ठिकाणी आणि इथे मला या ठिकाणी ते बघायला मिळालं, जुने दिवस आठवले ॲक्च्युली. <laughs> नमस्कार. तरी बघा, आपण आता या ठिकाणावर सुरुवात करतोय. वाजल्यात आता सव्वा सातच्या दरम्यान आपण या ठिकाणी आलोय. नमस्कार ताई.
नमस्कार.
हां, तुमच्या बचत गटाचं नाव काय? सागर विनायक.
सागर विनायक.
अच्छा, सागर विनायक महिला बचत गट. ओके, मग तुमच्या या पहिल्या स्टॉलमध्ये तुमच्या बचत गटामध्ये तरी किती जण आहेत तुम्ही?
आम्ही दहा जण.
दहा जणांचा ग्रुप आहे. ओके, मग आज आणि हे फक्त शुक्रवार, शनिवार, रविवार तीनच दिवस ना, आणि नुकतंच सुरू झालेलं आहे ते.
शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस.
ओके, मग आज तुम आज आहे शनिवार आणि तुमच्याकडे आज काय काय बेत आहे मग?
शनिवार. आमच्याकडे करंदीचे पॅटीस आहे, बांगडा आहे, मांदेली आहे, बोंबील आहे, पापलेट आहे.
पॅटीस आहे.
ओके, आणि तरी मग त्याची प्राईसची रेंज काय तरी पण पापलेट वगैरे जर घ्यायचं झालं तर?
हो. प्राईस पापलेटचे तीनशे रुपये
पापलेट तीनशे रुपये आहे, बांगडा शंभर रुपये आहे.
ओके, त्या ठिकाणी ठेवलेत का ते?
आणि बोंबील, बोंबील शंभरला तिथे लावलेला आहे.
ओके ओके, हे बघा, आपण या ठिकाणी आपण बघू शकतो.
ते सगळ्याचा प्राईस सांग.
ताई, पापलेटची प्राईस काय?
दोन तीनशे रुपये बोल.
अच्छा, ही तीनशे रुपये, बांगड्याची शंभर रुपये आणि बोंबील आहेत ना?
शंभर. हा, दोनशे रुपये सहा पीस.
अच्छा, दोनशे रुपये सहा पीस. इथे मांदेली.
मांदेळी आहे शंभर रुपये.
ओके, आणि भाकरी भाकरी कोणी भाजली?
भाकरी
स्पेशल.
अच्छा, खूप मोठी आहे. हा, खूप मोठी आहे, खूप मोठी आहे. हे बघा, बाप रे, हे बघा भाकरीची साईज बघ एवढी मोठी आहे ते. हा मस्त. विचार करा, मी तिथून पुन्हा इथे आलो.
हा मग
ही भाकरी जर हिने खाल्ली ना, ही दोन दिवस जेवणार नाही.
काय बोलते?
हा ना नाही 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 नाजूक नाजूक जेवणासाठी नाजूक आहे तसं.
पण ती एक भाकरीच्या नाही ना हो भाऊ, एक भाकरीच्या बदली दोन भाकऱ्या खाणार. हा, भरपूर खाणार.
<laughs> तर आणि हे कटलेट आहेत ना?
कटलेट आहे, कर्दीचे कटलेट आहे.
अच्छा, या ठिकाणी. हा, आणि तुम्ही म्हणजे आता ह्या तर स- संध्याकाळचं सुरू होते एक सहाच्या दरम्यान वगैरे, मग याची तयारी वगैरे कधीपासून सुरू होते?
आम्ही आता बाजारात तयारी केली थोडीशी,
आम्ही इथे आल्यावर बाजारात तर आणि नंतर
हां,
हे सगळं करून.
थोडी इथे.
म्हणजे सकाळची.
नाही नाही नाही,
नाही नाही दुपारी चार वाजता
अच्छा अच्छा
चार वाजता
तयारी वगैरे केली, नंतर थोडंसं करून इकडे आणलं आणि इकडे फ्राय करायला इकडे आलो.
अच्छा, मग तुम्ही सर्व ते मॅरिनेट वगैरे करून घरून आणलं.
मॅरिनेट वगैरे करून इकडून आणलं आम्ही
ओके ओके ओके, ठीक आहे.
पण दुपारी. हा, चार तीन
हां,
दुपारी.
वाजता असं करतो आम्ही.
हे पण तुम्ही घरी करून आणलं एकेकायचा.
अच्छा.
एकीच्या घरी जातो, ते करतो आणि मग
हां,
हा,
इथे घेऊन येतो.
अच्छा. आणि मग रात्री किती वाजेपर्यंत असणार आहे?
आता अकरा बारा
अकरा बारा वाजता तक.
अच्छा, तर सा अच्छा,
वाजता, कधी एक पण वाजतो आम्हाला, म्हणजे सगळं हे करतो.
म्हणजे हे करता न्यायला
हा म्हणजे आवरेपर्यंत पण इथे लोक म्हणजे खा खाण्यासाठी अकरा वाजेपर्यंत येऊ शकतात.
साडे अकरा वाजेपर्यंत येतात.
येतात येतात येतात.
ओके, अच्छा अच्छा.
बारा वाजेपर्यंत चालू असतं.
हां, ठीक आहे ठीक आहे, चालू द्या. आणि तुमच्या बिझनेससाठी माझ्याकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank
Thank you.
भरपूर लोक या ठिकाणी आली पाहिजे.
you, thank you, thank you. तुमच्या आशीर्वादाने सगळं चांगलं व्हायला पाहिजे आम्हाला.
<laughs> हा, नक्कीच नक्कीच. <laughs> ठीक आहे ठीक आहे, चला येतो पुढे.
या या.
चला चला, आता आपण आता जात आहोत दुसऱ्या ठिकाणी. आणि या या दुसऱ्या ठिकाणी येण्याच्या पूर्वी यांची मी ओळख करून देतो. या ताईने तुम्ही बघितलं असेल खारदांड्याच्या fish market मध्ये सगळ्यात पहिले आपण गेलो होतो ते, आणि त्या ठिकाणी आपल्याला ताई भेटलेल्या. आज तुम्ही ते फ्रायसाठी स्पेशल, ॲक्च्युली फ्रायसाठी ठेवणारा माणूस हा खूप अनुभवी असतो. हा, हे मला जरा जास्तच लक्षात आलं. इथे आपण बघू शकतो, इथे एक मला अजून एक लक्षात आलं की इथे डिस्प्लेसाठी जे ठेवलेले आहेत ना जे पदार्थ, ते या लोकांनी या ठिकाणी रॅप वगैरे ठेवलेले आहेत. म्हणजे हां, म्हणजे कसं धूळ वगैरे काही या ठिकाणी लागता कामा नये.
म्हणजे छान प्रेझेंटेशन, काय धूळ बीळ पण उडू नये.
तरी बघा इथे आपण बघू शकतो, इथे बांगडा आहे, इथे मोठे प्रॉन्स आहेत. इथे काय आहे ताई? सुरमई आहे ना?
सुरमई आहे.
हा, सुरमई आहे.
ह्या लहान सुरमई आहे आणि मोठी सुरमई पण आहे.
अच्छा, या ठिकाणी सु अच्छा, ही जी ही लहानवाली सुरमई आहे, मोठी सुरमई पण यांच्याकडे मिळेल.
मोठीच आहे ती, पण ती शेपटीची बाजू आहे म्हणून. ही बघा मोठी आहे इकडे,
अच्छा अच्छा, हां, हे बघा या ठिकाणी इथे आता काम चालू आहे.
ही बघा मोठी आहे.
हां, आणि इथे मग आता प्राइस कशी का? तुमच्याकडे बिर्याणी पण आहे काय?
हा, बिर्याणी.
ही कसली बिर्याणी आहे?
अच्छा, बि
सोलकढी आहे, मोदक आहे.
ही कुपा बिर्याणी आहे. हा,
अच्छा, कुप्याची बिर्याणी. आणि त्याची प्राइस काय?
वन फिफ्टी आहे.
अच्छा, दीडशे रुपये. आणि इथे आप काय म्हणता?
रिझनेबल आहे, रिझनेबल आहे.
रिझनेबल आहे.
अच्छा अच्छा, हां, तेच म्हणणार होतो. म्हणजे कसं एकदम असं काय काय ठिकाणी कसं एक्झ एक्झिबिशनसारख्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं, हां, त्याची प्राईस खूप म्हणजे आवाच्या सव्वास आहे.
हो, बरोबर
त्याच्यामुळे लोक काय करतात की जाणं टाळतात.
बरोबर.
हां, तर ते एक हां हां, ते ॲक्च्युली तुमची हां तुम्हीच मासे म्हणजे प पकडतात आणि तुम्ही ज्या ठिकाणी विकता त्याच्यामुळे तुम्हाला ते परवडते.
त्यामुळे आम्ही रिझनेबल भाव, कारण आपल्याच बोटीची फिश येतात इथे. हां, फ्रेश.
आणि कसं आहे, जर परवडणाऱ्या किमतीमध्ये असेल तरच लोक त्या ठिकाणी भेट देत असतात.
बरोबर बरोबर, म्हणूनच
मस्त. हां, तर बघा या ठिकाणी आपण बघू शकतो ग्रेव्हीचं वगैरे पण. हे ग्रेव्हीचं कसं प्रॉन्सचं?
हे कोळंबीचं आहे, कोळंबी कोळीवाडा आहे.
हां, अच्छा.
हां, याची हंड्रेड रुपीज आहे.
आणि प्राईस काय याची? वा, ह्याची शंभर रुपये.
हां, हे पण
आणि हे काय आहे?
सुमन मावशी
अच्छा, ही कोलंबी चिली आणि ही पण शंभर रुपये आहे काय? अच्छा, ही पण या ठिकाणी शंभर रुपये आहे. आणि यांच्याकडे मला आता पण अच्छा, कुपा चिली आहे.
कुपा चिली आहे.
अ, म्हणजे तुमच्याकडे तुमच्याकडे मला असं लक्षात आलं की नॉर्मल डिशपेक्षाच्या व्यतिरिक्त म्हणजे काहीतरी असं चायनीज टाईप फ्लेवर वगैरे तुम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे.
हा, ते पण ठेवलेले आहे आम्ही, बरोबर.
हां, मग तुमची पण तयारी दुपारपासूनच सुरुवात होते सर्व?
हो, दुपारपासून सकाळपासून आमचा घरी मसाला वगैरे हे सगळं बनवून मग इथे सगळे तयारी होते आमची.
हां, म्हणजे क हां, म्हणजे जरी बिझनेस संध्याकाळी पाच सहा तासाचा असला तरी त्याच्या मागची मेहनत खूप आधीपासून सुरू होते.
बरोबर. आणि हे सगळं फ्रेश तुम्हाला म्हणजे इथल्या इथे बनवून तुम्हाला मिळेल.
हां आणि हां, बरोबर.
नॅचरल आहे.
काय म्हणता?
सगळं नॅचरल आहे सम ह्याच्यात काय मिलावट नाही, नाही हे नाही, सोडाखार नाही, काय नाही, आपलं घरचं सगळं.
हां. <laughs> हां. हां आणि अ, तुमच्या बचत गटाचं नाव काय?
अं, सातई माऊली अं, महिला बचत महिला बचत गट खारदांड्याचे.
अच्छा, सातई माऊली महिला बचत गट. तुम्ही पण खारदांड्याचे आहेत ना? ओके, मग
सगळे इथे खारदांड्याचे पाचही गट आहेत, ते खारदांड्याचेच आहेत.
अच्छा, ॲक्च्युली अशी संकल्पना ही छान आहे, कारण कसे जे महिला घरी वगैरे असतात त्यांना रोजगाराची संधी निर्माण होते.
हो, बरोबर. आमच्यासाठी रोजगाराची संधी दिलेली आहे सरकारने.
ठीक आहे, भेटून तुम्हाला छान वाटलं.
हा,
चला चला की खारदांड्याला आलो तर भेटूया परत. <laughs> चला बाय, भेटू.
यांच्याकडे बघ मोदक पण.
हां,
मोदक आहे, सोलकडी आहे, शिवल्यांचं आहे.
अच्छा, हां, म्हणजे तिखट खाल्ल्यानंतर
जिरवायला, जेवण जिरवायला.
हां, इथे बघा शिवल्यांचं पण आहे, सोलकढी पण आहे आणि मोदक पण आहे. मोदक ॲक्च्युअली चांगलं आहे, कारण कसं काय काय लोकांना तिखट वगैरे लागलं तर त्या ठिकाणी गोडवा आहे. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तुमचं नाव काय?
यामिनी काकडे.
यामिनी काकडे. चला चला चला.
Thank you. या काय.
हां, तर हे बघा, आता आपण या ठिकाणी तिसऱ्या स्टॉलच्या इकडे आले, ज्यांचं स्टॉलचं नाव आहे आई माऊली महिला बचत गट.
ह्यांनी हे छान लावलंय.
हां, ॲक्च्यु- म्हणजे म्हणा प्रत्येक स्टॉलवरती काहीतरी वेगळेपणा दिसत आलेला आहे.
आता नवीन नवीन आहे म्हणून सध्या ते हे
हां, आणि तसं कसं आहे की ते जसे जसे रुळत जाणार तसे तसे त्यांना आयडिया येत जाणार. हे बघा, ह्यांच्या इकडे मला एक अजून एक आवडलं की ह्यांच्या इकडे जे जे काय आहे ते इथे ह्या लोकांनी मेनू कार्ड म्हणून लिहिलेलं आहे. म्हणजे बघा, कोलंबी पॅटीस, बोंबील fry, fish samosa, fish samosa, fish curry, fish pizza, I fish pizza. अरे नवीन नवीन काय काय पुढे पुढे बघायला भेटते. पापलेट fry, prawns fry, fish biryani, मांदेली fry, prawns biryani, स्वीटमध्ये बघ मोदक आहे, दहीवडा आहे आणि वरती ह्यांचं या ठिकाणी नंबर पण दिलेला आहे. इथे आपण बघू शकतो, इथे बोंबील फ्राय चालू आहे, मोठे बोंबील आहेत आणि अरे खमंग असा मला असा एकदम सुख, हा भूक लागत चालली.
भूक लागली असेल तुला.
हे बघा, इथे आपण बघू शकतो, इथे सर्व मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. या ठिकाणी पापलेट आहे, इथे बांगडा आहे, अ, इथे सुरमई आहे आणि इथे मोठ्या प्रॉन्स आहेत.
हे दोन आणि हा एक बोंबील आहे, कोलबी आहे,
हा, प्रॉन्सची साईज ॲक्च्युली खूप मोठी आहे तुमच्याकडे.
मोठे आहे.
हा, तरी सा प्राईस काय तरी किती घ्यायचे त्याला तर?
ते दोनशेला सहा.
दोनशेला सहा पीस. मस्त, दोनशेला सहा पीस आहेत आणि ॲक्च्युली त्याची साईज पण मोठी आहे. आणि क्रॅब लॉलीपॉप आहेत काय? अच्छा, क्रॅब लॉलीपॉप. आणि त्याची प्राईस काय?
त्याचे पन्नासला आहे.
अच्छा, पन्नास रुपयाला एक. आणि बघ आपण इथं बघू शकतो यांच्याकडे इथं समोसा पण आहे. समोसा कोणते वाले ते?
हे टुना फिशचे समोसे आहेत.
अच्छा, आणि ते अ, त्याची प्राईस काय मग?
हंड्रेडचे थ्री पीस.
अच्छा, शंभर रुपयाला तीन पीस. मस्त मस्त. हे बघ, आणि जर कोणी इथे आलं आणि कोणाला जर पार्सल वगैरे घ्यायचं असेल तर पार्सलची सुविधा तुमच्याकडनं आहे ना?
पार्सल पण आहे, सुविधा आहे.
म्हणजे पॅकिंग वगैरे सर्व काही होऊ शकते. ओके, तुमच्या महिला बचत नाव काय? सातय माऊली.
नाही,
अच्छा, सॉरी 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 सॉरी, आई माऊली महिला बचत गट.
आई माऊली. हो, आई माऊली
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. चला, thank you. हां, तर हे बघा, आपण आत्तापर्यंत इकडून आलो ते तीन स्टॉल आपण आत्तापर्यंत कव्हर केले. तर कसं आहे की प्रत्येक स्टॉलमध्ये मला काहीतरी वेगळेपणा जाणवला. आणि तुला माहिती आहे सनसेटच्या टायमाला पण खाण्याची मजा वेगळीच आहे इकडे.
वेगळी. आता हा टायमिंग आहे ना, तो खूप मस्त वाटतोय बघ, छान वाटत.
हां, म्हणजे सनसेटच्या टायमाला इथे खाण्याची मजा वेगळी. आणि रात्री पण, रात्री कशी लायटिंगमध्ये पण लोक जेवणाच्या टायमाला पण या ठिकाणी, हां, कारण कसं दोन्ही म्हणजे संध्याकाळ रात्र दोन्ही पण या ठिकाणी एन्जॉय करायचं.
हा, पण मी मी हा टायमिंगला येते.
तर हे बघा, इथे अशा प्रकारचे जे स्टॉल आहे ना, त्या स्टॉलच्या समोरच या ठिकाणी इथे सर्व ब-, सिटिंगची व्यवस्था आहे. म्हणजे आपण या ठिकाणी बसून खाण्याचा आनंद घेऊ शकतो. शिवाय पाणी, कोल्ड्रिंक हे सर्व ह्या प्रत्येक स्टॉलवरती मिळते आहे. सर्वात अजून एक सांगायचं म्हणजे या ठिकाणी बघा डस्टबिन बॅग पण ठेवलेले आहेत म्हणजे प्रत्येकाने. त्याच्यामुळे जर तुम्ही इथे आलात, तुम्ही खाण्याचा आनंद घेतलात तर आपल्याकडनं या समुद्राच्या किनारी कचरा होणार नाही याची नक्की काळजी घ्या. म्हणजे कसं तुम्ही जे खाला, जे खाणार त्याची डिश वगैरे असेल ते तुम्ही या ठिकाणी तुम्ही टाकू शकतात. आतापर्यंत आपण हे तीन स्टॉल बघितले, आता बघूया त्याच्या पुढचे दोन. आणि जसजसा वेळ आता सुरू होतोय तसे तशी या ठिकाणी आता गर्दी वाढत चाललेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडला निसर्ग एक नंबर वाटतोय. तर हे बघा, आता आपण या स्टॉलवरती जातोय ॲक्च्युली, पण गर्दी एवढी आहे की घुसायलाच जागा नाही आहे. इथे बघूया, इथे सर्व फ्रायचे वगैरे कामं चालू आहेत, त्या ठिकाणी सर्व खरेदी वगैरे करतायत. आणि बघूया कसं काय ते. <laughs> हाय हाय हाय. <laughs> दादा, एक मिनिट. तर हे बघा, आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत. अं, ताई, तुमच्या, तुमच्या महिला बचत गटाचं नाव काय आहे?
जय मल्हार.
जय मल्हार.
अच्छा, येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
हा, आणि तुमचा पण दहा जणांचाच ग्रुप आहे काय?
हो हो.
अच्छा, आज शनिवार आहे, तर तुमच्याकडे एक, काय काय आहे मेनूमध्ये?
त्याला सांग.
एकाने सांगा.
आमच्याकडे आहे प्रॉन्स पेटीस, मांदेली,
ओके, हां,
मांदेली फ्राय.
मांदेली फ्राय आहे, सुरमई फ्राय आहे, पापलेट फ्राय आहे.
अच्छा, हां, पापलेटची साईज खूप मोठी आहे, म्हणजे एक वीतपेक्षा मोठी आहे. आणि या ठिकाणी हा बांगडा आहे. जर हा पापलेट जर फ्रायमध्ये घ्यायचा झाला तर किती रुपयाला पडेल हा?
हा नऊशे.
अच्छा, नऊशे, नऊशे रुपयाला. हा मसाला फ्राय, हा, कारण साईज पण त्याची खूप मोठी आहे. स्टफ पापलेट. आणि या, आणि या ठिकाणी प्रॉन्स आहे.
टफ पापलेट आहे. टू हंड्रेडचं आहे.
अ, दोनशे रुपयाचे किती पीस असणार?
पाच ना सहा.
सहा पीस. अच्छा, हे बघा, दोनशे रुपयाला सहा पीस. आणि त्या प्रॉन्सची साईज पण खूप मोठी आहे. इथे आहे बोंबील. अ, हे तर दाखवतो का ओपन करून?
हे आहे.
हे तिसरे आहे, तिसऱ्या सुका मसालामध्ये आहे.
अच्छा, ओके
क्रॅब करी आहे, ग्रीन मसाला.
ओके,
हे रेड प्रॉन्स ड्राय मसाला आहे.
अच्छा, ओके,
स्मॉल प्रॉन्स आहेत आणि हे मोठे प्रॉन्स आहेत
हां,
रेड ग्रेव्हीमध्ये. हे मोठे प्रॉन्स आहेत.
अच्छा, ओके,
प्रॉन्स बिर्याणी आहे,
प्रॉन्स बिर्याणी आहे,
हां,
मोदक आहे उकडीचे,
उकडीचे मोदक पण आहे, सोलकढी सोलकढी पण
अच्छा, हा,
सोलकढी पण आहे.
आहे.
अच्छा. म्हणजे इथे आपण बघू शकतो खूप सारी यांच्याकडे ते व्हरायटी आपल्याला दिसते आहे. आणि सुक्यामध्ये किंवा ग्रेव्हीमध्ये आपण काही ऑप्शन या ठिकाणून घेऊ शकतो. आणि सर्वात अजून एक गोष्ट सांगायचं म्हणजे आपण यांच्याकडनं आपल्याला पार्सल पण मिळते. आणि पार्सलचं अशा प्रकारे पॅकिंग वगैरे असणार प्रॉपर. त्याच्यामुळे तुम्ही जर आलात आणि तुम्ही जर इथे, हा बघा अशा प्रकारे असणार.
मग समजेल सोलकढी.
हां, आणि तुम्ही जर इथे आलात आणि तुम्हाला जर खाण्यासाठी वगैरे टाईम वगैरे नसला तर तुम्ही अशा प्रकारे पार्सल तुम्ही घेऊन जाऊ शकतात. ॲक्च्युली <coughs> त्यांचा खूप बिझी टाईम आहे. हां, आणि त्याच्यामध्येच आपण आलेलो आहे. हे बघा, अ, ताई, ही तेवढी तुम्ही क्वांटिटी दिली ती किती रुपयाची?
दोनशेला.
दोनशे रुपयाची. ओके, क्वांटिटी बऱ्यापैकी आहे ना आणि रिझनेबल रेटमध्ये.
हम्म. रिझनेबल वाटले आतापर्यंत.
हां, म्हणजे ॲटलिस्ट Mahim sea food प्लाझापेक्षा तरी रिझनेबल वाटलं मला.
कंपॅरिझन करायला ते
हां, आणि इथे आता अजून एक स्टॉल आपण शेव शेवटच्या ठिकाणी आलेलो आहे. महादेव काय आहे?
महादेव बुवा महिला मंडळ.
अच्छा, महादेव बुवा महिला बचत गट.
महिला मंडळ.
तुम्ही पण इथे खारदांड्याचे आहेत ना?
हा, सगळे मार्केटवालेच आहे आम्ही, दांडा मार्केट.
अच्छा, तुमच्याकडे काय काय आहे आज?
व्हरायटी कोलबी कटलेट्स आहे.
ओके, आणि ह्याची प्राईस काय आहे?
शंभरला दोन पीस.
अच्छा, शंभरला दोन पीस.
हा, प्रॉन्स स्टिक आहे, हे दोनशेला सहा पीस.
आणि ह्याचं काय आहे? ओके, हे अशा प्रकारे काठी अशासाठी लावली जाते कारण ती वाकली नाही पाहिजे ना.
हा, आणि व्यवस्थित होतात ना स्ट्रेच पण व्यवस्थित खायला पण आवडतात.
हां, आणि ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, फ्राय केल्याच्या नंतर ते जेव्हा टर्न होते ना तर लोकांना वाटते की ती छोटी आहे.
हा, आणि हे जशी तशी राहते हे बरोबर आहे.
हां, नाही, हे चांगलं आहे ॲक्च्युली, मस्त वाटते.
पापलेट आहे.
अच्छा, छोटा पापलेट या ठिकाणी.
पार्सल खावायचं.
आणि इथे आपण बघू शकतो इथे बांगडा आहे. आणि ह्याच्यामध्ये काय आहे?
ह्याच्यामध्ये ना ग्रेव्ही आहे, सांगतो.
कोलबी ग्रेव्ही आहे.
अच्छा, हां,
हे स्वीट माकली आहे.
अच्छा, माकोळ पण आहे या ठिकाणी.
हा, ग्रीन मध्ये.
आणि भाकरीची प्राइस काय आहे?
पन्नास.
पन्नास रुपये.
अच्छा, पन्नास रुपये. आणि इथे आपण बघू शकतो सलाड पण आहे सोबतला.
दादा यांचंच आहे.
आणि हलवा ग्रेव्ही आहे.
अच्छा, आणि इथे आपण बघू शकतो मगाशी बोलल्याप्रमाणे पाणी आणि कोल्ड्रिंकची पण व्यवस्था आहे. आणि च
आणि कुपा कुपा बिर्याणी.
संपूर्ण आहे व्यवस्थित. सावकाश.
अच्छा, कुपा बिर्याणी.
भरपूर व्हरायटी आहे, कोळी पद्धतीने बनवलेलं आहे, घरगुती आहे.
हां
असं ह्यात ऍडेड कोणच म्हणजे हे नाही
हां,
आणि आमच्या पद्धतीचं लोणचं सुद्धा आहे.
पदार्थ. काय हवंय आप?
अच्छा, हे लोणचं आहे काय?
हा, आमच्या पद्धती
हा, कोळी
ओके, म्हणजे कोळी पद्धतीचं लोणचं.
कोळी पद्धतीचं जे आमच्या लग्नामध्ये असतं हे.
लग्नामध्ये असतं आमच्या.
अच्छा, मी बघितलं नाही ॲक्च्युअली, त्याच्यामुळे मला कल्पना नाही आली कधी.
नाही नाही, लग्नामध्ये हेच असतं लोणचं.
अच्छा, ओके,
चटण्या वगैरे पॅक पण मस्त केले.
हा,
हा आहे.
हां, पॅकिंग म्हणजे जर कोणी पार्सल घेण्यासाठी आलं तर रेडी तुमच्याकडे.
पॅकिंग केलेल्या पण आहेत. हा, पार्सल. हा, पार्सल घेतले तर.
ओके, आणि साधारण रात्री किती अकरा वाजेपर्यंत वगैरे असते ना?
हो, अकरा वाजेपर्यंत.
ओके, अकरा वाजेपर्यंत असते. या ठिकाणी आपण बघू शकतो इथे बोंबील फ्रायचे सर्व कामं चालू आहेत. आणि हा इकडून इकडून आलो तर इकडून हा यांचा पहिला स्टॉल लागणार आणि तिकडे पाचवा स्टॉल असणार आहे. मस्त. आणि इथे बघू शकतो आपण आजूबाजूला सर्व गर्दी वाढलेली आहे. ॲक्च्युली हा वॉकिंगचा एरिया आहे, त्याच्यामुळे इथे कायम गर्दीच असते, पण खाण्यासाठी पण तेवढीच लोकं या ठिकाणी आलेली आहेत. आणि नवीन आहे तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात.
बिचारे कधीपासून थांबले.
तेल टाक, तेल टाक आणि तेल टाक पहिला.
तर हे बघा, आता आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे प्रॉन्स कटलेट. आणि याची प्राईस काय होती?
पन्नास लाईक.
अच्छा, पन्नासला एक. आणि त्याच्याबरोबर आपल्याला सलाड दिलेला आहे आणि मला वाटतं ते पुदिन्याची चटणी आहे.
आणि सलाड दिलंय, पुदिनाची चटणी आणि प्रेझेंटेशन खूप छान वाटलं.
हां हा, लिंबू पिळून तोंडाला पाणी सोडलंस माझ्या. ॲक्च्युली कधीतरी असा पण आनंद घेणं जरुरी आहे, म्हणजे हॉटेलपेक्षा असा काहीतरी वेगळं. टेस्ट बघ कशी आहे.
छान आहे.
छान आहे, पन्नास रुपयाच्या मानाने.
हा, पन्नास रुपयाच्या मानाने मस्त.
तर चला आता माझी खाण्याची बारी. ॲक्च्युली मी मला नॉनव्हेज म्हणजे एकदम जीव, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, माझा नॉनव्हेज जीव केवढा आहे म्हणजे समजा कधी बुधवार किंवा शुक्रवार किंवा रविवार या तीन दिवशीपैकी समजा कुठला आपला सण आला किंवा संकष्टी आली किंवा अजून काही आलं ज्या दिवशी आपण खाऊ शकत नाही, हनुमान जयंती वगैरे, माझा जीव असा वर खाली होतो ना की असं वाटते की मी किती सहा एक महिन्यानेच मी खाणार आहे. म्हणजे ती कसं गॅप पडते ना ती पाच सात दिवसाची, ती मला खूप मोठी वाटते. म्हणजे मी इन शॉर्ट काय मी नॉनव्हेजशिवाय नाही खाऊ शक राहूच नाही शकत मी, आणि मला खूप आवडतं नॉनव्हेज. काहीतरी वेगळं वाटलं. मी कटलेट खातो, तू सलाड खा.
वा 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 वा.
<laughs> आता किती रुपये किती बोलले? हां बताइए क्या. तर चला आता आपण या खारदांडा कोळीवाडा सीफूड प्लाझामधून निघतोय. आपण बघू शकतो त्याच्या दोन्ही बाजूला खूप सारे पब्लिक बसलेले आहेत जे या ठिकाणी सी फूडचा आनंद घेत आहेत. आहेत
आता नवीन नवीन असून सुद्धा गर्दी खूप आहे.
तेच बोलणार होतो, आहे नवीनच, म्हणजे आज मला वाटते फक्त चौथा का पाचवा दिवस आहे, पण हां पण रिस्पॉन्स खूप छान आहे.
म्हणजे लास्ट वीक आणि आता सेकंड वीक.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती नव्याने सुरू झालेल्या खारदांडा सी फूड प्लाझाजवळ, ज्या ठिकाणी आपण समुद्राच्या किनारी सी फूडचा आनंद घेऊ शकतो. आणि कसे वेगळे वेगळे या ठिकाणी सर्व सी फूडचे प्लेट्स होते, मग ते पापलेट असू दे, सुरमई असू दे, बांगडा असू दे, प्रॉन्स असू दे, मांदेली, म्हणजे सगळ्या प्रकारचे होते. प्रत्येक साईजमध्ये होते, म्हणजे अगदी छोट्यापासून मोठ्या साईजपर्यंत होते. म्हणजे कसं त्या साईजवरती इकडे त्याची प्राईस डिपेंड असते. म्हणजे कसं इकडेच ना आपण नॉर्मली fish market मध्ये गेलो तरी पण ते तसंच असते की त्या साईजवरतीच ती त्याची प्राईस डिपेंड असते. पण as compare to Mahim sea food plaza हे मला थोडंसं रिजनेबल वाटलं. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. तुम्ही जर
आणि ते स्टॉल्स पण अ, कमी आहेत. अ,
हां, ते एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे दोघांचं कम्पॅरिझन सांगायचं म्हणजे की माहीम सी फूड प्लाझाला स्टॉल भरपूर होते, म्हणजे एक जवळपास एक पंचवीस तीस होते आणि तिकडे जागा पण तेवढी तशी त्यांच्याकडे होती, त्याच्यामुळे ते तसं करू शकले.
आणि तिथे व्हरायटी पण खूप जरा जास्त होती.
इथे जागा तशी नाही, त्याच्यामुळे फक्त पाचच स्टॉल आहेत. प्रत्येक स्टॉलवरती दहा दहा मला वाटते त्या ठिकाणी महिला आहेत. पण हे एवढं नक्कीच चांगलं आहे की महिलांना त्या निमित्ताने रोजगार मिळतो आणि जे इतर जे खवय्ये असतात त्यांना इथे चव चाखण्याची आनंद घेता येतो. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. शुक्रवार, शनिवार, रविवार हप्त्याचे फक्त तीनच दिवस हा Khardanda Koli sea food festival sea food festival नाही सॉरी sea food plaza या ठिकाणी सुरू असतो.
Plaza plaza.
तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता. येण्यासाठी जवळ स्टेशन म्हणजे वेस्टर्न रेल्वेचं बांद्रा आणि खार दोघांच्या पण मधोमध्ये आहे. तर हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलवर तर तुम्ही नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.